जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार रागिणी चंपालाल पाटील वय पंचेचाळीस राहणार साईनगर भुसावळ यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जळगाव धुळे महामार्गावर चोवीस तासात ही दुसरी घटना घडल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. भुसावळ येथील साईनगरात राहत असलेले चंपालाल पाटील हे सैन्यातून सेवानिवृत्त झाले असून ते सध्या वरणगाव येथील औष्णिक विद्युत केंद्र येथे नोकरीस आहे. गुरुवारी चंपालाल पाटील व रागिणी चंपालाल पाटील हे दुचाकीने खोटेनगर भागातील एका रुग्णालयात उपचारासाठी जात होते. त्याचवेळी आकाशवाणी चौकात मागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने त्यांना धडक दिली. या अपघातात रागिणी पाटील ट्रकच्या चाकाखाली आल्याने जागीच ठार झाल्या. नवनवीन बातम्यांसाठी आपल्या Local to Global चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.